हॅलो. अहो किती बोलावयाला या कानाला नाही काडीची लाज, आणि धिंगाणा घालतो हा काळ्या. हा गोरा आहे पण बोलतोय हा किसना. आता बघ बुवा, अन धिंगाणा घालितो हा काळ्या, येत म्हणे माझ राज. आनंदाचा हरी चावट भारी. हा चावट आता दिसेल, प्रत्येक बघणार आहे, कारण बुवा खूप गाजलेले आहेत आणि त्यांची भाषा माहिती आहे प्रत्येकाला कशी आहे. तोडीस तोड म्हणजे झिमन, एक नाव गाजलेलं नाव आणि त्याच्या समोर आपण उभं राहणं बाप्पा भीती वाटते. आनंदाचा हरी चावट भारी, चढला याला भलता समाज, पण भेटलाय हा माझ्या तावडीत आज, याची मोडीन मी खाज. बुवा सुरुवातच पहिलं ते घेतो, नंतर पुढची घेतो. अ, या आई बहिणी आहेत म्हणून शारंगधरा, तू हुशार आहे बुवा, या गवळणीकडे लक्ष दे. इथे सगळे ज्ञानीवंत बसलेले आहेत, अभ्यासक उपासक आहेत. ह्या गवळणीचा उत्तर द्यायचं आहे तुम्हाला, लक्षात ठेवायचं. शारंगधरा दामोदरा, नको दाऊ मला हा तोरा, चाणक्ष तू दे लक्ष तू, ऐक गवळ्याच्या हे पोरा.
बघते मी आज घडीला, जिंकतो सखी येतो रडीला. बघू होते काय गती तुझ्या संगे महारथी, सांग मुकुटात मोती हे किती. अरे सांग ना मुकुटात मोती हे किती. बुवा तुम्ही येऊन बोलाल, काय विचारलंय? मुकुटात मोती हे किती? काले कुलकुलीत वरून गुलगुलीत दोन सांगा, जमणार ना आम्हाला. नीट लक्ष द्या. घ्या. शारंगधरा दामोदरा नको जाऊ मला हा चोरा, चाणक्ष तू दे लक्ष तू ऐक गवळ्याच्या हे पोरा. बघते मी आज घडीला, जिंकतो सखी येतो रडीला. बघू होते काय गती तुझ्या संगे मारती, सांग मुकुटात मोती हे किती. अरे सांग ना मुकुटात मोती हे किती. सूत्र नाही अंत पार, नाचवी भवताली पसार क्षणिक बाजार. जाणून तू आहे साऱ्या जीवनाच सार, सांग मग झाला कसा मोत्यांचा विस्तार. तुला आहे साऱ्यांची जाण, बघू आहे का तुझ ध्यान. तुला आहे साऱ्यांची जाण, बघू आहे का तुझ ध्यान. तुझी चालवून मती तिला देऊन ही गती, सांग मुकुटात मोती हे किती. अरे सांग ना मुकुटात मोती हे किती.
शारंगधरा दामोदरा करतो मला तुहा तोरा, लक्ष तू दे लक्ष तू ऐक गवळ्याच्या हे पोरा, बघते मी आज घडीला तो सखी येतो रडीला, बघू होते काही गती तुझ्या संगे मारती साथ तो पोटात मोती. बुवा एकच अंतरा गायलाय, क्षमा असावी आपल्या नियमानुसार दोन गवळणी गात नाही, पण बुवाला असं वाटायला नको की पाजणे बुवा घाबरला. पाजणे बुवा घाबरण्यातला नाही बुवा, लक्षात घे, जसा रोग तसा दवा या पाजणे बुवाकडे आहे. आम्ही तुझे सवंगडी, कोण बोलताय? याचेच मित्र बोलतायत, लक्ष असू द्या. आम्ही तुझे सवंगडी, राहू दे बाजूला भानगडी. बुवा लक्ष दे. आम्ही तुझे सवंगडी, राहू दे बाजूला भानगडी, कधीपासून कान्हा तुला बोलायचं हाय काय? अरे कान्हा तुझ्या बोच्यामध्ये घालायचं हाय काय? बो बोलतोय बो, बहिणीनो वाईट मानून घेऊ नका. कृष्ण जेव्हा लहान होता, केस मोठी होती, बो बांधला जायचा. आणि ह्या सवंगड्यांची एक इच्छा होती, कान्हा आमच्यासाठी बरंच करतो पण त्यासाठी आम्ही काहीतरी केलं पाहिजे, म्हणून काय बोलतोय पुढं आहे, थोडस ऐका. आम्ही तुझे सवंगडी, राहू दे बाजूला भानगडी, कधीपासून कान्हा तुला बोलायचं हाय, अरे आज तुझ्या बोच्यामध्ये घालायचं हाय, कान्हा तुझ्या बोच्यामध्ये घालायचं हाय, आज तुझ्या बोच्यामध्ये घालायचं हाय, आज तुझ्या बोच्यामध्ये घालायचं हाय. चल रे क्षणात जाऊया रानात, इथं कसं सांगू काय हाय माझ्या मनात. मोलाचे हे बोल माझे ठेव तू ध्यानात, सार काही खोलून दावीन कुंजवनात.
नाट. पाहुनी ते छान जाशील हरपुनी तू भान. अरे पाहुनी ते छान जाशील हरपुनी ते भान. नाही म्हणून आता तुला चालायचं नाही. काना तुझ्या, काना तुझ्या, काना तुझ्या बोच्यामध्ये घालायचं हाय. काना तुझ्या बोच्यामध्ये घालायचं हाय. होतो आम्ही गोल, बंद कर डोळ, याच्या पुढं बगर काना मुचा तू खेळ. हो, हीच होती आमुची खरी तळमळ, वाढेल तुझ्या बोची शोभा, वाढेल मोल. हो, दिसाय भारी दिस. काय बोलतोय बुवा? शेवट आता इथे आलाय बघ. दिसाया भारी दिस, तुझ्या बोवरती मोराचं पीस. आम्ही का आणलं तुझ्यासाठी? मोराचं पीस आणलं, ते बो मध्ये घालायचंय म्हणून काय बोलतोय? दिसाया भारी दिस, तुझ्या बोवरती मोर पीस. दिसाया भारी दिस, तुझ्या बोवरती मोर पीस. मधुप्रकाश माने प्रेम तोलायचं नाही. काना तुझ्या, काना तुझ्या, काना तुझ्या बोच्यामध्ये घालायचं हाय. काना तुझ्या बोच्यामध्ये घालायचं हाय. आम्ही तुझे सवंगडी, राहू दे बाजूला भानगडी. आम्ही तुझे सवंगडी, राहू दे बाजूला भानगडी. कधीपासून काना तुला बोलायचं हाय.